राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या घरी पाहुणे आलेत, भरपूर असं लांबून आले, ती आमचे सबस्क्रायबर आहेत आणि ते आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी गेले होते. पण रस्त्यात आमचं गाव असल्यामुळं अगत्य करून ते आमच्या घराकडे वळले ती. तर चला, आता ते बसले ती, आता कुठले ते काय हे सगळं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे पाया भेटणारच आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मी नेहमी सांगतोय का यूट्यूब, आता यूट्यूबमध्ये पैसा वगैरे याचा विचार आम्ही नाही करते, पण अतिशय मौल्यवान माणसं लांबून लांबून भेटायला येतात, ही सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तर चला, आता सुरुवातीला आम्ही चहा घेऊ आणि मग नंतर मग त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत. तर मग आता रामचा चायना पेटवले चूल आणि मग ती चहा ठेवला आहे. उकाळला का?
नाही अजून.
नाही उकाळला ना? तर सर, आमच्याकडे गावरान चहा म्हणजे काळाच राहतोय, दूध नाही बरं का. चालेल ना तुम्हाला?
हो.
चालेल ना?
चालेल चालेल.
तर आपल्याकडे म्हणजे दूध नाही आहे, नक्कीच आपण दुधाचा आहे जनावर एखादा घेण्याचा प्रयत्न करतोय. तर आमच्याकडे काळा चहा आहे आपला सर्वसाधारण, अदरक बिदरक टाकतो आम्ही नेहमी. तर चला, आता चिया उकळतोय, मग चिया घेऊन आम्ही नंतर मग आपल्याशी म्हणजे आपल्या या सरांची कुठून आलेत काय सगळी बातचीत करणार आहेत. ते पण त्यांचा पण एक म्हणजे ते पण कलाकारच आहेत. आता ते काय कलाकार आहेत हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पुढं ऐकायला भेटणारच आहे. 5 वाजलेच, मग रामजाची शाळा सुटली. सुटली का रामा शाळा? तर सर, आता तुम्ही आमच्या घरी आलं तर बरंचसं आमचे मित्र म्हणजे त्यांनी फक्त व्हिडिओमध्येच पाहत होती, पण तुम्ही आज प्रत्यक्ष अनुभवला, कसा वाटला हे वातावरण तुम्हाला?
एकदम मस्त आणि सत्यता जी आहे ती तुम्ही दाखवलेली आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचं बुवा आम्ही येणार आहे म्हणून काही वेगळं दाखवायचा प्रयत्न अजिबात केलेला नाही. नॅचरल जे आहे त्या पद्धतीने आपण पाहत आहे.
आता या गथुडी मागं आता
हो.
साधी राहणी एकदम.
हा, साधे राहणे ना तुम्हाला म्हणजे. आणि आपण कसं आहे, साध्या घरात राहू, पण मग एक प्रेमळ <laughs> माणसं आमच्याकडे भेटतील. पोरांची जोडी बिडी मागे गथुडी येते आपले ते भात बीत वगैरे सगळा तर राहते असं. मग एक सर्वसाधारण जीवन आहे आमचा. तर तुम्हाला म्हणजे एक छान वाटलं ना?
एकच नंबर, एक नंबर.
तर अजूनही आपल्याला मी काही गोष्टी विचारणार आहे, पण ते पण आपण म्हणजे उत्तर द्या. आमच्या मित्रांसाठी आपला परिचय नक्कीच द्या.
हो.
तोपर्यंत आता चहा येतोय आपल्याला नाही का?
हो.
झाला ना? तर आता चिया झाला आहे आमचा, चिया उकळला आहे.
तर हा पहा मित्रांनो, हा आमचा गावरान काळा चहा, म्हणजे दुधाचा राहतो, कधी दुधाचा जाणार असला तर मग.
दुधापेक्षा तर पण हाच चहा एकदम उत्तम आहे.
अहो ब्लॅक टी, आम्ही
हा
ब्लॅक टी शरीराला कुठल्याही प्रकारची
ब्लॅक टी.
हा.
हानी नाही.
हां हां हां, चालेल, घ्या निवांत घ्या चहा. तर सर आता आपला चहा पाणी झाला आहे. तर मी आपल्या मित्राला सांगितल्याप्रमाणे का आमचं चहा पाणी झाल्यानंतर या सरांचा आपल्याला परिचय भेटणारच आहे. तर आपला परिचय द्यावा आपल्या मित्रांसाठी.
नमस्कार, मी भगवान काटे, गाव आळेफाटा, रेडेश्वर महाराजांची समाधी ह्या ठिकाणून आज इथे देवगाव, ह्या देवगावामध्ये अनेक दिवसापासून मनामध्ये एक इच्छा होती की राघोजी भांगरे जे आहेत यांच्या गावी जायचं आणि त्यांचं ज्या ठिकाणी स्मारक आहे तिथं आपलं थोडं दर्शन करायचं.
हं, हं.
या निमित्तानं आज इकडे येणं झालं.
आणि तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमी पाहतात.
हो हो हो, नेहमी पाहतो.
आणि सर आपला परिचय द्या.
माझं नाव मंगेश ढोके. मी आळेगाववरून आलेलो आहे भगवान काटे यांच्यासोबत आणि राघोजी भांगरे यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी आणि आमचे मित्र यूट्यूबर सबस्क्रायबर मारुती जंगले यांची त्या निमित्ताने भेट झाली.
हां. हं, हं.
यांच्या घरची परिस्थिती वगैरे सगळी आम्ही बघितली. साधी घरची परिस्थिती एकदम साधी आहे, बेताची आहे. लोक काही कमेंट करतात, काही यांच्या घरात फ्रीज असेल किंवा काही अजून मिशनरी असतील, पंखा असेल, पण एकदम साधी राहणी, घर पण साधं आहे आणि साधी राहणी, उच्च विचार या मनाचे हे मारुती जंगले आमचे मित्र आहेत. एकदम साध्या पद्धतीत राहणी.
तर आपल्याला छान वाटलं. आम्हाला भेटून कसं वाटलं आपल्याला?
तुम्हाला भेटून एकदम आनंद झाला आणि बऱ्याच दिवसाची इच्छा होती का आपले यूट्यूबर मित्र मारुती जंगले यांची आपल्याला भेट घ्यावी आणि भेट होऊन छान वाटले.
आणि सर आपण व्यवसाय कुठला करतात?
माझं जागरण आणि गोंधळ लोककला याच्यामध्ये माझं एक पारंपरिक जागरण गोंधळाचा व्यवसाय आहे.
हां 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 हां.
म्हणजे जातीवंत गोंधळी आहेत आम्ही, रेणुराई.
हो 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 हो.
आणि मोकळ्या टायमिंगमध्ये मी रिक्षा चालवतो आळेफाटा या ठिकाणी.
हं. म्हणजे आपण रिक्षा चालक पण आहेत.
हो, रिक्षा चालक पण आहेत.
हो. आणि संबळ वाजवतात का आपण?
हो, संबळ, खंजेरी, ढोलकी, ऑर्गन.
सगळ्याच कला आपल्या अवगत आहेत.
हो.
तर दोस्तांनो, ते कलाकार आहेत आणि कलाकारला एक कलाकाराची जाण राहते म्हणून आज आपल्यापर्यंत आले ते कलाकार आपल्याला भेटाय.
तर नक्कीच तुमचा जागरण गोंधळाचा व्हिडिओ मी एक दिवस नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल, फक्त जवळ असल्यानंतर. आणि सर, आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय टेलरिंग व्यवसाय आणि जोडधंदा म्हणून मी शेती व्यवसाय करतो.
हां हां. शेती व्यवसाय. पाणी आहे आपल्या शेतीला?
पाणी आहे.
आज तिकडं आपल्या भागात भरपूर असं म्हणजे बागायती एरिया सगळा.
हां.
आम्ही तिकडं खुरपणीची कामं केली ती, भरपूर शेतीची कामं केली आणि आज त्या भागातून माणसं मला भेटा येतात, याचा खूप अभिमान वाटतोय. सर, आपण आले त्याबद्दल आणि आम्हाला भेटले, आम्हाला पण एकदम छान वाटला ना. तर आपला चहा पाणी झाला आणि तुम्हाला पण एकदम छान वाटलं आम्हाला भेटून. जसे आहोत तसेच आम्ही आहोत हे असं तुम्हाला दिसतंय ना?
हां. सत्य परिस्थिती.
काहीच काय फरक, साधी परिस्थिती आहे तसं आहे.
हां.
तर चला, भरपूरच चांगले कलाकार आहेत, हे पण आज भेटायला आले. ते संबळवादक आहेत उत्कृष्ट. त्यांचा एक मुलगा आहे, तर एक मस्त असा पैलवान आहे, उत्कृष्ट पैलवान आहेत ना. तुमचा मुलगा आहेत ना?
जिममध्ये.
जिममध्ये आहेत ना?
हो.
तर चला मित्रांनो, आता त्यांनी आपल्या या सरांनी परिचय दिलाच म्हणायला. तर दोस्तांनो, आळेफाटा इथून हे आज हे सर आपल्याला भेटायला आले होते आणि निमित्त असं होतं का त्यांना आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं देवगाव पाहायचं होतं आणि त्यांनी स्मारकाचं दर्शन घ्यायचं होतं. आपण स्मारकाचं दर्शन पण घेतलं ना?
हो, दर्शन.
तर चला, त्यांनी पण आपला मानाचा जय आदिवासी आणि चला, अशा प्रकारे त्यांनी आपला परिचय दिला, आमचा चहा पाणी झाला. आणि सर, आपल्याला मुक्काम करायचे?
नाही, मुक्कामाला निश्चित, बाकी नाही पुढं, पण तुमच्यासारख्या माणसांकडं निश्चितच मुक्काम करायला आवडेल. परंतु आता उद्या कार्यक्रम आमचे चालू होतात.
पण आम्ही तर तुम्हाला नाही म्हणू शकत का तुम्ही जा म्हणून, आमचे पाहुणे आहेत तुम्ही नाही का?
नाही, तुम्ही नाही म्हणू शकत. हो, हो.
तर आमच्या कुठल्याही भागात या, कमीत कमी ज्याच्या घरात अन्न नसेल ना खायला, पण तुम्हाला गोटभर पाणी तरी तुमच्या हातात <laughs> भेटत तरी काय.
मुक्कामासाठी आम्ही एक दिवस आहे ना नक्कीच येऊ,
हं.
नक्कीच या, नक्कीच चालेल.
वेळ काढून येऊ.
नाही म्हणजे तुम्ही मुक्कामासाठी एक दिवशी या असं मी तर नाही म्हणत, पण तुम्ही म्हणतात एक दिवशी या, मी तर म्हणतोय आजच राहा. तर मी म्हणतोय थांबा, पण आता त्यांना कार्यक्रम आहे ती, प्रत्येकाला वेळ ही सांभाळावं लागते. तर आज आमचे हे सर आले इकडं आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांच्या दर्शनासाठी, त्यांनी पण मानाचा जय आदिवासी. कसं काय स्मारक आहे, मस्त आहे ना?
एकच नंबर.
प्रसन्न वाटलं तुम्हाला?
हं.
हो, प्रसन्न वाटलं.
तर चला, ते देवगावरून आले, आता इथं आमचा चिया पाणी झाला आणि एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो, आणि असेच आम्हाला वेळोवेळी सपोर्ट करीत चला. तर पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.